आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर आळेफाटा. आळेफाटा येथील कांदा बाजारावर शुक्रवार दिनांक 19 एप्रिल 2024 रोजीचे आज आळेफाटा येथे कांदा आवक 16-17 हजार पिशव्यांच्या दरम्यान अंदाजे कांदा आवक आली होती. बाजारभाव गोळे कांदे सुपर क्वालिटी 160 ते 170 रुपयापर्यंत गोळे कांदे विकले गेले, तर कांदे सुपर मीडियम 140 ते 160 रुपयापर्यंत बाजारभाव भेटला. गोलटा गोलटी 100 ते 130 रुपये, चिंगळी कांदे 50 ते 80 रुपये, बदले 50 ते 120 रुपये या दरम्यान आज आळेफाटा येथे कांद्याला बाजारभाव पाहायला मिळाले. आळेफाटे आठवड्यातून 3 दिवस रविवार, मंगळवार, शुक्रवार असे लिलाव असतात. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर व लाईक नक्कीच करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.
जुन्नरवासियांसाठी खास चवीला उत्तम पर्याय सुदामा भेळ जुन्नर येथे मिळणार आहे. पिझ्झा फक्त 110 रुपयापासून पिझ्झाची सुरुवात आहे, तर सँडविचची किंमतसुद्धा 55 रुपयाच्या पुढे. बर्गर 45 रुपयापासून बर्गरची सुरुवात आहे. चटकदार ओली भेळ फक्त 40 रुपयामध्ये चटकदार ओली भेळ सुदामामध्ये भेटणार आहे. पाणीपुरी 25 रुपयात 6 पाणीपुरी भेटणार आहेत. SPDP म्हणजे सेवपुरी दहीपुरी 55 रुपये, दही भेळ स्पेशल सुदामा 60 रुपये, कोल्ड कॉफी फक्त 45 रुपयापासून कोल्ड कॉफी भेटणार आहे. मसालापुरी ही फक्त 30 रुपयामध्ये, सोबतच रगडा पुरी ही 40 रुपयामध्ये फक्त भेटणार आहे. धन्यवाद.